मित्रांनो, <clears throat> आयुष्यामध्ये माणसं मोठी होत असतात आणि तिची चर्चा पण होत असते. पण हे पण तितकंच खरं आहे की ह्या प्रगतीच्या मागं काही कष्ट पण दडलेलं असतं. सगळ्यात महत्त्वाचं काय, एखादी वेळ अशी पण येऊ शकते की जबाबदाऱ्या वाढू शकतात, मग त्या कुठल्याही क्षेत्रातल्या असो. त्या जबाबदारीतनं पुढं जाणं आणि पुढं वाट बघत किंवा वाट करत पुढं जाणं हा एकमेव एवढाच पर्याय आपल्या हाती राहिलेला असतो. तर आज वैरण तोडायची वेळ आज आमच्यावरती आली. काही कारणामुळं कामगारांच्या घरी प्रॉब्लेम झाला, त्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत. पण आमचा हा ड्रायव्हर इजूदादा, आमचे डेअरी फार्मचे मालक आणि मी स्वतः Arvind Patil ही वैरण दोन ट्रॉल्या आता वैरण ट्रॉल्यानं लावलेल्या आहे. दोन ट्रॉल्या वैरण तोडायचं नियोजन चाललेलं आहे. तर अशीच मेहनत, अशीच जिद्द आणि अशीच चिकाटी ठेवा दूध व्यवसायामध्ये, निश्चितपणाने या ठिकाणी यश मिळणार, यात काय शंकाच नाही.